वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मौजे तडोळी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण माजी सरपंच माणिकराव सातभाई यांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच हरिभाऊ सातभाई हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रिपाईचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक दासू वाघमारे सर, रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते गणपताप्पा बनसोडे, दशरथ शिंदे, देवा वाघमारे, दलित पॅन्थरचे जिल्हा अध्यक्ष तथा संपादक वैजनाथ गायकवाड, उपसरपंच सटाले, समता सैनिक दलाचे नवनाथ जोगदंड आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच यावेळी वयोवृद्ध व पॅन्थर काळातील जुने कार्यकर्ते आदरणीय कचरू शिरसाट यांनी आपल्या पहाडी आवाजामध्ये भीमगीत सादर करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे अतिशय सुंदर असे मार्गदर्शन केल्यामुळे सर्व जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी व उपस्थित प्रमुख मान्यवरांनी त्यांचा यथोचित सत्कार करून सन्मान करण्यात आला आहे. तर गावचे सरपंच हरिभाऊ सातभाई, माजी सरपंच माणिकराव सातभाई यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकून उपस्थितांना मार्गदर्शन केले आहे. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तथा रिपाईचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक दासू वाघमारे सर मार्गदर्शन करताना म्हणाले की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगातील अडीचशे देशामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी होत असून तरुणांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेऊन पुस्तक व पेन हातात घेऊन आदर्श निर्माण करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. पाहूया.
इतर देशाची माणसं बाबासाहेबांची जयंती साजरी करतायत. का करतायत? बाबासाहेबांनी तशा पद्धतीने केलेलं कार्य आहे, बाबासाहेबांनी तशा पद्धतीने केलेलं लिखाण आहे, बाबासाहेबांनी केलेलं तशा पद्धतीने त्या ठिकाणी या देशाला दिलेलं संविधान, या देशाला दिलेलं संविधान आहे. आणि ज्या संविधानामुळे हा देश एकसंघ अशा प्रकारचा, अनेक देशाचं संविधान त्या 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 ठिकाणी संविधानावर कोणताही देश चालतो, परंतु त्या त्या देशामध्ये त्या त्या संविधानामध्ये आपण पाहतो की तो देश संघटित ठेवण्याची ताकद असते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान हे मात्र या देशाला संघटित एकत्रित ठेवणाऱ्या अशा प्रकारचं आहे. नाचण्यापेक्षा वाचण्याला महत्त्व द्या.
तसेच रिपाईचे ज्येष्ठ मार्गदर्शक भास्कर नाना रोडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून म्हणाले की, परळी शहरामध्ये आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सलग पंधरा दिवस विविध व्याख्यानाचे प्रबोधनात्मक कार्यक्रम घेऊन आदर्श जयंती कशी साजरी करावी याचा आदर्श घालून दिला आहे. त्याप्रमाणे तरुणांनी भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्याचे आवाहन राज्य सचिव भास्कर नाना रोडे यांनी केले आहे. तसेच दलित पॅन्थरचे जिल्हा अध्यक्ष तथा संपादक वैजनाथ गायकवाड हे मार्गदर्शन करताना म्हणाले की भारतीय संविधान धोक्यात असून ते वाचवण्यासाठी देशातील सर्व बहुजनांनी एकत्र येण्याची काळाची गरज असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले आहे. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व महिला यांचाही यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करून सन्मान करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमास गावातील बहुसंख्य प्रतिष्ठित नागरिक, महिला व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचलन ज्येष्ठ कार्यकर्ते भास्करराव सिरसाट यांनी केले आहे. तर सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले आहेत. R S T C news network, Parli.